नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आले बाजार भावावर आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहे. आजचे बारले बाजार भाव मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आज 9 तारीख, 9 नोव्हेंबर. आले बाजार भावाचं जर चर्चा करायची म्हटली तर थोडे मायनसमध्ये बाजार आहे. आता लोक म्हणतील, बाबा तुम्ही भाव वाढले कीच व्हिडिओ बनवतात. तसं काही नाही, आपण रोजच्या रोजच अपडेट इथून पुढं देणार आहे असं कंटिन्यू मी सांगत आलेलो आहे. कारण आपण एक शेतकरी माणूस आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, 9 नोव्हेंबर, वार रविवार आणि आज जर आले बाजारभावाची चर्चा करायची म्हटली तर जी चालू वर्षाची लावण आहे तर एक 2000 रुपयापासून तर एक 25 रुपये, 26-27 रुपयाची आजची खरेदी ही झालेली आहे. चांगला टॉप क्वालिटीचा जर माल असला तर 26-27 रुपयाची आजची खरेदी ही झालेली आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर काही आज सौदे झाले असतील तर ते पण कमेंट करून सांगा. आणि आता भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न असे की पुढे कसे राहतील, 8-10 दिवसात कसे राहतील, काही लोक आता थांबून गेलेले. तर मित्रांनो, एकदमच पोळा फुटला, एकदम साध्या भाषेत सांगतो मी. पूर्ण ऑल भारतात जिथं जिथं अद्रक पिकवतात, पूर्ण राज्यांमध्ये जिथं जिथं अद्रक होते तिथं माल काढणीला चालू झालेला आहे आणि बाजारामध्ये आवक वाढलेली आहे. ही साहजिक आहे, जिथं आवक वाढली मार्केटमध्ये कुठलाही माल असो, हे बाजारभाव पडत असतात. मित्रांनो, 25, 26, 27 रुपयापर्यंत जो माल आहे तो एकदम टॉप क्वालिटीचा आहे आणि असे 2000 रुपयापासून तर 25, 26, 27 रुपयापर्यंत ही आजची खरेदी झालेली आहे. आणि त्याच्यातला जो डागी माल आहे तो डागी माल एक 4 रुपयापासून तर 6 रुपयापर्यंत तो आजची खरेदी झालेली आहे. आणि खोडव्याचा जर विचार केला तर 35 रुपयापर्यंत खोडव्याची ही खरेदी झालेली आहे मित्रांनो. त्याच्यातला नवीन माल 20 ते 25 रुपयापर्यंत एक झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, एक हे समजा आज 9 तारीख आहे ना, तर समजा 20-22 तारखेपर्यंत एक असा अंदाज वाटतो की ही जाग्यावरच भाव राहतील असं वाटतं आणि एक अंदाज असतो. पण मध्येच जर काही थोडाफार भावामध्ये जर उलाढाल झाली किंवा मायनस वगैरे किंवा जर चढ उतार झाली तर नक्कीच आपण अपडेट देणार आहे. 100% ही अपडेट तुम्हाला रोजच्या रोज भेटत राहील. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.